काय आहे, काही लोकांना शेखी मिरवण्याची फार सवय असते. अरे माझ्या एवढं भारी कोणी करूच शकत नाही. अशा शेखी मिरवणाऱ्या लोकांसाठी, म्हणजे जे उदाहरणार्थ गुरुपौर्णिमेलाही आरशात बघूनच नमस्कार करतात, अशा स्वतःच्या स्वतः बनलेल्या गुरूंसाठी एक बेफिकीर मनाची छानशी कविता आहे कवयित्री Varsha Pawar Tawde यांची. बघा, तुमच्या भोवताली तुम्हाला असा एखादा नक्की मित्र किंवा मित्रच सापडेल. बघा, भले भले आले अन शिकून गेले गीतेचे सार. काय म्हणतोय, भले भले आले अन शिकून गेले गीतेचे सार, मीही असे भासवले की कळले मला फार. अशी वठवली भूमिका की शिकवणाराच झाला गार, त्यालाच दिले सल्ले मी बिनमोलाचे चार. अशी वठवली भूमिका की शिकवणाराच झाला गार, त्यालाच दिले सल्ले मी बिनमोलाचे चार. भोवती होते सखे सोबती भोळे वेडे दिलदार, भोवती होते सखे सोबती भोळे वेडे दिलदार, जमतच नव्हते त्यांना पाठीत करायला वार. भोवती होते सखे सोबती भोळे वेडे दिलदार, जमतच नव्हते त्यांना पाठीत करायला वार. अशा भित्र्या लोकांचा धर्तीवरती भार, कलियुगात मात्र अशांची कायम होते हार. अशा भित्र्या लोकांचा धर्तीवरती भार, कलियुगात मात्र अशांची कायम होते हार. माझ्या या तत्वज्ञानावर मीच झालो खुशियार, माझ्या या तत्वज्ञानावर मीच झालो खुशियार. आणि आरशात बघून केला मग स्वतःच स्वतःला नमस्कार. आरशात बघून केला मग स्वतःच स्वतःला नमस्कार.